आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
निवेदन दिलं म्हणून
तुषार खरातांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी किंवा अटकेसाठी आमची काही हरकत नसावी, पण खोट्या गुन्ह्यात अटक करून जे मंत्र्यांचा दबाव येऊन जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईचा आम्ही पहिल्यांदा इथं सर्वप्रथम निषेध करतो. सत्यता पडताळून पुढील कारवाई व्हावी अशी एक प्रशासनाला आमची विनंती करतो. आमच्या या प्रेस क्लबच्या ज्या काही भावना असतील त्या आपण राज्य शासनापर्यंत कळवाव्यात आणि पुन्हा अशा घटना घडल्यात तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा या ठिकाणी मी इशारा देतो. आणि ही तुषार खरातांची झालेली कारवाई आहे ती अतिशय चुकीची आहे. त्याच्याविषयी काही पुरावे नाहीत. फक्त त्यांनी मंत्र्यांच्या काही भानगडी किंवा त्यांच्या काही गोष्टी बाहेर काढल्या म्हणून सूडबुद्धीनं ही जर कारवाई झाली असेल तर ती अतिशय चुकीची आहे आणि ही कारवाई मागं घ्यावी अशी मी कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं विनंती करतो.
पत्रकार प्रशांत कोरटकर ह्या व्यक्तीवरून एकतर इतका मोठा गदारोळ निर्माण झालेला आहे आणि अशा व्यक्तीला पोलीस संरक्षण दिल्यानंतर तो फरार होतो. अशी पत्रकारांच्यावर आणि बोगस पत्रकारांच्यावर काही कारवाई होत नाही आणि इथं मात्र भले ते युट्यूब चॅनलचे असतील, भले त्यांच्या मागं काही संघटना नसतील, पण त्यांच्यावरही झालेली कारवाई जी आहे ही अत्यंत चुकीची आहे. एका दिवसात एका वेळी जर अशी गुन्हे दाखल होते, पण खंडणीसारखी, विनयभंगासारखे असे निर्गुण हत्या म्हणले तरी सुद्धा काही वावगं ठरणार नाही. आणि अशा प्रवृत्ती हा काळ स्वभाव काम नाही, अशा प्रवृत्ती पुन्हा वापरू नये, त्याच्या काही पण करू शकतो होऊ नये. त्यामुळं आपल्या मार्फत आम्ही मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांना हे निवेदन देतोय. आमच्या भावना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या आणि खरात यांच्यावर झालेली कारवाई याचा आम्ही सर्व पत्रकार इथं जाहीर तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. त्यांची काही चुकीची असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई आम्ही आणि आमच्या सगळ्यांच्या भावना ह्याच आहेत की हे गुन्हे दाखल म्हणजे सत्तेचा आणि पैशाचा हा मस्तवालपणा आहे. खरं म्हणजे वास्तविक हे त्यांनी गुन्हे ज्या महिलेच्या विरोधात दाखल करायला पाहिजे होते तिथे केलेले नाही आणि ज्या पत्रकारांना त्यांची ती बातमी चव्हाट्यावर आणली, उजेडात आणली, त्यांच्यावर मात्र हे गुन्हे दाखल ही कुठंतरी लोकशाहीची शोकांतिका आहे. पुन्हा एकदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो अध्यक्ष या नात्याने आणि आपल्याला विनंती करतो की आमच्या ह्या भावना आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवाव्या.
मुख्यमंत्री महोदयांच्या पाठवलं जाईल. जे काही कायद्याचा कायदेशीर प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चालू आहे. त्याच्यामध्ये शासनाकडून काही निवेदन गेल्यानंतर ते काही आता कोल्हापूर जिल्ह्यातली घटना नाही, ही सातारा जिल्ह्यातली आहे. सातारा जिल्हा प्रशासन तिकडूनही गेलं असेल, आपणही पाठवतो. शासनापर्यंत करते.
Thank you sir.
सन्मान आवाज आहे ना?
तुम्ही कुठे निघालाय साहेब? रणजित सर का पाठीमागे?
सातारा जिल्ह्यातील पत्रकार तुषार खरात यांच्या बाबतीत जो तातडीनं हक्कभंग दाखल केला गेला, पाठोपाठ सातारा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर विनयभंगासारखे, ॲट्रॉसिटीसारखे अत्यंत गंभीर गुन्हे दाखल केले, याचा सर्वप्रथम आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो की एवढ्या तातडीनं कारवाई करण्यात आली. दुसरी गोष्ट, जर प्रशांत कोरटकरसारखी जी व्यक्ती आहेत, जे तथाकथित पत्रकार म्हणून मिरवतात आणि त्यांच्यामुळे शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जो बदनामीकारक प्रकरण झालेलं आहे, ज्याच्या राज्यभरातसुद्धा संतापाची लाट उसळते, त्या पत्रकाराला मात्र तिथं पोलीस संरक्षण दिलं जातं, तो पोलीस संरक्षण पळून जातो आणि त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पण इथं मात्र एखादा पत्रकार जर काही बातमी बाहेर काढत असेल तर ती मंत्र्यांना जर वैयक्तिक वाटत असेल तर त्यांनी त्याच्यावर वैयक्तिक गुन्हे दाखल करण्याऐवजी त्याची बाजू त्यांनी विधिमंडळात मांडून त्यांच्यावर हक्कभंग आणला, त्यांनी त्यांच्या कायद्याचं असा दुरुपयोग केल्याचं आमचं असं मत आहे. आणि हा कुठं तर सत्ता आणि पैशाचा मस्तवालपणा म्हटला तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं आम्ही तुषार खरात जर दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी, पण तर ते दोषी नसताना त्यांना जर अशा पद्धतीने जर अडकून ही सत्तेच्या जोराखाली कारवाई होणार असेल तर हा खरोखर लोकशाहीला आघात आहे आणि याचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र निषेध करतो. आणि कोल्हापूर प्रेस क्लब आम्ही तुषार खरातसारख्या प्रामाणिक पत्रकारांच्या पाठीशी राहू याची ग्वाही देतो.